हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी स्वाती पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू झाल्यानंतर थंडगार पाणी पिण्याची चाहूल सर्वांनाच लागते. आपण वर्षानुवर्षे माठ बदलत असतो, पण काही ठिकाणी ना किंवा काही गृहिणी आहेत त्या माठ बदलत नाहीत. मग अशा वेळी काय करायचे की जर तुमच्याकडे सुद्धा 4 ते 5 वर्षापूर्वीचा जुना माठ असेल आणि त्या माठामध्ये जर पाणी थंड होत नसेल तर तुम्ही माझी ही ट्रिक नक्कीच वापरू शकता. ज्या ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे ना, अगदी त्याच ट्रिक तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. 101% नक्कीच तुमचे पाणी थंडगार होईल. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघू शकता अगदी 4 ते 5 वर्षापूर्वीचा हा जुना लाल कलरचा माठ आहे. आता माठामध्ये पण 2 कलर आहेत, एक काळा कलर आहे आणि एक लाल कलर आहे. दोन्ही माठामध्ये थंड पाणी होतं. दोन्ही जे कलरचे माठ आहेत ना त्यामध्ये थंड पाणी होतं. तर हा खूप जुना माठ आहे, याच्या कलरवरून तुम्हाला कळालंच असेल. आता सुरुवातीला काय करायचं आहे की माठावरती ना चांगलं पाणी टाकून घेते आणि त्यानंतर माठाच्या ज्या काही बंद झालेल्या शिरा आहेत त्या मोकळ्या होण्यासाठी इथं कपड्याचा ब्रशचा मी वापर करत आहे. कपड्याच्या ब्रशने आतून बाहेरून छान असं घासून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल का इथं घासणी का नाही घेतली, सांगते मी तुम्हाला पुढं. कारण काय आहे ना की ब्रशमुळे ना जे काही मातीचे कण आहेत कुठं राहिले असतील किंवा आता वर्षानुवर्ष वापरलेलं आहे, पण तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की मातीचे कण कसे राहतील, कारण जे काही क्षार पाण्यामध्ये राहतात आणि त्यामुळे पण माठामध्ये खूप काही वास येतो. त्यामुळं काय करायचं आहे की इथं ब्रशने सुरुवातीला आतून बाहेरून माठ स्वच्छ असा घासून घेतलेला आहे. आता त्यानंतर ना स्वच्छ पाणी म्हणजे टाकून माठ धुवून घेतला आणि त्यानंतर काय करायचं की पुन्हा एकदा ना आपल्या घरामध्ये जे काही बारीक मीठ असतं ना ते मीठ इथं घ्यायचं आहे. अगदी 1 चमचा मीठ मी इथं घेतलेला आहे आणि हे मीठ माठामध्ये टाकल्यानंतर पुन्हा एकदा ना माठाला आतून आणि बाहेरून असं पुन्हा एकदा ब्रशने म्हणजे ह्याच कपड्याचा जो काही कपडे धुण्यासाठी जो आपण ब्रशचा वापर करतो त्याच ब्रशने असं हे संपूर्ण माठ आतून बाहेरून स्वच्छ असा घासून घ्यायचा आहे. आता जेवढ्या काही म्हणजे वर्षानुवर्ष माठ आपण वापरत असतो, मग ते माठाचे जे काही शिरा बंद होतात त्यामुळे पाणी थंड होत नाही, याच्यामध्ये थंडगार होत नाही, त्यासाठी इथं मी घासून घेतलंय. त्यानंतर ना आपली भांडी घासण्याची जी काही सिल्वर कलरची घासणी असते ना, अगदी त्या घासणीचा आता मी वापर करत आहे. सुरुवातीला मी कपड्याचा ब्रश घेतलेला, आत्ता मी इथं भांडे घासण्याची घासणीने जे काही माठाला अजूनही पांढरी बर किंवा पांढरं बघू शकता तुम्ही, खूप जुना माठ होता, जो काही पांढरा बुरा आला होता तो सुद्धा या घासणीने सहज निघून जातो आणि शिरा राहिलेला देखील मोकळ्या होऊन जातात. यासाठी घासणीने आतून बाहेरून असा मी माठ स्वच्छ घासून घेतला. स्वच्छ पाणी टाकून पुन्हा एकदा हे पाणी टाकून दिलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आता माठाचा रंग भरपूर असा बदललेला आहे, घासून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे की माठ स्वच्छ करताना किंवा हा धुताना एक काळजी घ्यायची आहे. माठ आहे मातीचा किंवा खापराचा आहे, तर हा धुताना किंवा स्वच्छ करताना याला तडे जाऊ नये किंवा याला तडा जाऊ नये ना फुटू नये, यासाठी काय काळजी घ्यायची की माठ धुताना त्याच्या खाली एखादा सुती कपडा घ्यायचा आहे. कपड्यावरती हा माठ ठेवायचा, म्हणजे माठ आपण जसं म्हटलं तसं हलवू शकतो आणि त्यानंतर त्याला घासू शकतो. तर ही एक ट्रिक लक्षात ठेवा. आता त्यानंतर स्वच्छ पाणी टाकून माठातलं सर्व असं मी बघू शकता किती पाणी निघत आहे. वर्षानुवर्ष वापरतोय तरी पण पाणी थोडंसं याच्यामध्ये थोडंसं चांगलं पाणी निघत नाही आहे, थोडंसं घाण पाणी निघत आहे, बघू शकता. आता पुन्हा एकदा ना या ब्रशने मी स्वच्छ करून घेतलेलं आहे चांगलं पाणी टाकून. आता पुढची स्टेप आहे ते बघू शकता तुम्ही इथं. तर माठ आहे ना संपूर्ण असं मी इथं पाण्याने भरून घेणार आहे. होय, आता ना स्वच्छ पाण्याने माठ भरून घ्यायचा आहे, पण पाणी ना अगदी तुम्ही न पिण्यासाठी पाणी म्हणजे पिण्याचं पाणी न वापरता जर थोडंसं दुसरं पाणी वापरलं ना तरी चालेल, पण स्वच्छ पाणी वापरा इथं. आता मी संपूर्ण माठ ह्या पाण्याने भरून घेणार आहे. आपण ह्या माठातलं पाणी लगेच पिण्यासाठी वापरायचं नाहीये, फक्त माठ भरून घ्यायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जे काही लिंबू असेल जर तुमच्याकडे तर तो तुम्ही इथं लिंबू सुद्धा घेऊ शकता. तर मी इथं लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. आता हे का घेतलं हे सांगते मी. माठामध्ये संपूर्ण पाणी भरून घेतलं आणि सायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर बघू शकता तुम्ही पाण्यामध्ये माठामध्ये जे काही पाणी आहे ना त्या पाण्याला थोडेसे बुडबुड यायला सुरुवात झाली आहे, थोडेसे ना पाण्याचे असे फुगे येऊ राहिले, बघू शकता तुम्ही. यामुळे ना माठामध्ये जे काही अजूनही ज्या शिरा मोकळ्या झालेल्या नाहीत ना अगदी त्या मोकळ्या होतात आणि माठामध्ये ना एक वाससुद्धा येणार नाही. तर असंही इथं मी सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे एक चमचा. आता हे असंच ठेवायचं आहे, तुम्ही ह्याच्यावरती झाकणसुद्धा ठेवू शकता. आणि हा माठ ना आपण कमीत कमी 3 ते 4 तास असंच हे माठामध्ये पाणी असंच ठेवायचं आहे. त्यानंतर माठामध्ये जे काही मी पाणी भरलं होतं बघू शकता, ते पाणी मी आता खाली ओतून देत आहे. तर आता काय करायचं आहे, संपूर्ण माठातलं हे पाणी टाकून दिल्यानंतर आपण माठाला ना उन्हामध्ये थोडा वेळ ठेवायचा आहे. कमीत कमी ना 15 ते 20 मिनटं ठेवायचं आहे उन्हामध्ये. आणि माठ पालथा ठेवायचा नाही, माठ आहे ना अगदी असाच उभा ठेवायचा आहे, पालथा न ठेवताच सूर्यप्रकाशामध्ये एक 15 ते 20 मिनटं किंवा कमीत कमी अर्धा तास ठेवा, पण उन्हामध्ये ठेवा, सूर्यप्रकाशामध्ये ठेवा, जेणेकरून ह्याच्यामधला जो काही थोडासा वास आहे ना तो वास येणार नाही.
तर बघू शकता अशा पद्धतीने आता माठ स्वच्छ झाला आल्या त्यानंतर सूर्यप्रकाशामध्ये ठेवला. आता माठ आपण तुम्ही वापरण्यासाठी घेऊ शकता, पण माठ ठेवायचा कुठे हे देखील मी तुम्हाला सांगते. थंड हवेच्या ठिकाणी जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये खेडेगावामध्ये राहत असाल ना तर झाडाखाली तुम्ही हवेशीर ठिकाणी असा माठ भरून पिण्याचा माठ हा भरून ठेवू शकता. आणि ह्याला कपडा लावण्याची गरज नाही आहे. बरेच जण म्हणतात की सुती कपडा लावा, माठाला थंडगार पाणी होतं. तर काय होतं ना, यावरती जर कपडा तुम्ही लावला ना तर पाणी थंडगार होणार नाही, कारण त्याच्या ज्या काही आता शिरा ओपन झालेल्या आहेत ना त्या पुन्हा बंद होण्याची शक्यता असते. याला माठाला साईडने चौकून हवा मिळणार नाही, त्यामुळे पाणी थंडगार होणार नाही. यामुळे कपडा लावू नका. आणि जर घरामध्ये किचन ओट्यावरती जर माठ ठेवत असाल तर माठ किचन वाट्यावरती ठेवताना खिडकीच्या ठिकाणी किंवा जिथं याला हवा लागेल अशा ठिकाणी माठ ठेवा. नक्कीच तुम्हाला या ट्रिक्सचा फायदा होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही माठ नक्कीच स्वच्छ करू शकता. तर या व्हिडिओमध्ये ज्या काही ट्रिक मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सर्व ट्रिक तुम्ही फॉलो करा आणि त्याच नुसार तुम्ही तुमचा देखील जुना माठ तुमच्या घरामध्ये असेल तर असाच या पद्धतीने स्वच्छ करा. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल आणि नक्कीच माठामध्ये पाणी देखील थंडगार होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा.